ऐक ना, ह्या मामाच्या शेतामध्ये ना लय मोठा भुईमुग आहे बघ, मला तर लय आवडते. तू काय कर, इथं राखणदारी कर माझी, मी पटकन जाऊन भुईमुग काढून येते. काय?
हा, मालकाला सांगतो मी.
हा हा, मालक आला की सांगा. हा, लक्ष ठेवा.
हा हा हा, चालतंय. हो, जा जा.
हा. बया बया, किती मोठा भुईमुग आलाय. हा.
ए, काय करायला?
कुठं काय मामा, काहीच नाही, काहीच नाही.
हा, उसात आमच्या काय करायला?
अहो, ती bakula तिकडे गेली, भुईमुग चोराय तुमच्या उसामध्ये.
आमच्या उसात गेली?
हा, ती म्हणली होती सांगा म्हणून सांगितलं बघा.
बर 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 बर.
आता अजून चोरून घेतो.
ए, काय करायला लागले?
कुठं काय भुईमुग?
का कुठं काय म्हणजे रोजच भुईमुग चोरायला लागले.
नाही नाही
तुला काठीने झालेला आता धरून.
नाही नाही काका, हा, नाही.
नाही नाही म्हणजे हा हा ठेवू वाटत.
अरे नाम्या, ती मालक आल्यानंतर का सांगितलं नाहीस?
अगं सांगितलं होतं त्या मालकाला बकुळीमध्ये भुईमुग चोरायली म्हणून.
अरे त्या मालकाला नाही, मला सांग म्हणून सांगितलं होतं. तुझ्यामुळे बघ मला किती मार बसला. हे घे.